India
पिछले ओवर में
versus Pakistan.
Oh, 40 meters. Right, keeper. One set. So the ball goes very, very sharply. Bowled.
Bharat आणि पाकिस्तान यांच्यातील सामना म्हणजे फक्त क्रिकेट नसतं, तर ते नेहमीप्रमाणे एक हाय व्होल्टेज युद्ध असतं. सुरुवातीला पाकिस्ताननं ICC T20 world कपमध्ये खेळायला नकार दिला होता, त्याच पाकिस्ताननं आता यू टर्न घेतला आहे. येत्या 15 फेब्रुवारीला रविवारी हा सामना रंगणार आहे. आता हा सामना खरंच रंगतोय की याच्यामध्ये भारत पाकिस्तानचा खरंच समाचार घेणार आहे? या व्यतिरिक्त सीमारेषेवर तणाव असताना भारतानं पाकिस्तानबरोबर खेळणं कितपत योग्य आहे? बघूयात mumbaikar काय म्हणतायत. India versus Pakistan match होने वाला है, मैच देखते हो ना?
हाँ सर.
खेलते भी हो तो देखते भी होगे. तो अभी संडे को मैच होने वाला है, पता है?
हाँ.
तो आपको क्या लगता है, इंडिया जीतेगा पाकिस्तान?
Obviously India.
India जीतेगा. क्यों जीतना चाहिए इंडिया?
जीतना चाहिए, I supporter India.
Supporter India, क्योंकि इंडिया में रहते हो. अभी भारत वर्सेस पाकिस्तान मैच होने वाला है, तो पहले पाकिस्तान रेडी नहीं था खेलने के लिए, अभी रेडी हो गया, तो क्या लगता है आपको, खेलना चाहिए भारत ने पाकिस्तान के साथ?
खेलना चाहिए.
क्यों खेलना चाहिए?
स्पोर्ट्समैनशिप के हिसाब से तो खेलना चाहिए ना, ऐसा थोड़ी ना करना चाहिए.
अच्छा.
कंट्री का है तो कंट्री में रहने दो.
हाँ, और हाँ.
तो फिर मैच भी खेलना चाहिए ऐसे तो, ऐसा ना बोलेंगे तो कैसे?
और से लोग ऐसे भी बोल रहे हैं कि इंडिया ने नहीं खेलना चाहिए पाकिस्तान के साथ, लेकिन इंडियंस का एक ये मैच जब रहता है तो एक अलग ही इमोशन रहता है, तो उसके बारे में आपको क्या लगता है?
खेलना चाहिए, हरा के जवाब देना चाहिए ऐसे तो.
हाँ.
तो उस हिसाब से तो मैच खेलना चाहिए. और जो लड़ाई हो रही हो तो आर्मी देखेगी ना, अपन को तो क्रिकेट खेलना है, तो खेलना चाहिए.
अच्छा, वो टॉपिक अलग है, ये अलग है.
हाँ वही.
तो जीतेगी इंडिया 15 तारीख को?
इंशाअल्लाह जीतेगी.
आता ICC T20 world cup match सुरू आहे, बरोबर? इटली, नेपाळसारखे देश खेळत आहेत आणि सुरुवातीला पाकिस्तानने नाही म्हटलं होतं, आता परत पाकिस्तानने युटर्न घेऊन आम्ही खेळायला तयार आहे असं म्हणतायत.
हम्म.
तर खरंच पाकिस्तान यायची गरज होती असं वाटते तुम्हाला?
आता ते येत आहे ते चांगलंच आहे.
हां,
आता जर ॲज अ क्रिकेटर म्हणून जर बघितलं तर ते बरोबर आहे.
बरोबर आहे.
ॲज अ क्रिकेटर म्हणून तर काही विषय नाही आहे त्याच्यात, काही वाईट नाही ॲज अ क्रिकेटर म्हणून.
बरं, आता वाईट नाही आहे. आणि सुरुवातीला त्यांनी नकार दिला होता, त्यामुळे भारत आता त्यांच्यासोबत खेळायला तयार झाला, तर भारताने पण त्यांच्यासोबत खेळणं योग्य आहे की अयोग्य आहे?
योग्य आहे खेळणं, योग्य, बिलकुल योग्य आहे.
योग्य आहे खेळणं. 15 तारखेला मग कोण जिंकणार असं वाटतं तुम्हाला?
हा, भारतच जिंकणार, कोण जिंकणार? हा.
भारतच जिंकणार आहे. चालेल. आणि पाकिस्तानने असे नखरे का बरं केले किंवा पाकिस्तानला शोभतं का?
हा. ते आपलं जे हँडशेक नव्हतं ना, ते त्याचा काहीतरी विषय तो, ते हँडशेक वगैरे ते एशिया कपमध्ये झालं होतं ना, त्याच्यामुळे मग त्यांनी थोडे नखरे केले, असा विषय, बाकी काही नाही.
अच्छा. हां. अच्छा.
मॅच होती, चांगली गोष्ट आहे, काही होणार आहे, होणार आहे.
हां, पण आता होणार आणि जिंकणार असं वाटतं.
हा, भारत तर जिंकतोच नेहमी जिंकतो, रेकॉर्ड बी चांगले आहे.
चालेल. भारत पाकिस्तान का मैच देखा है लास्ट टाइम? कौन सा देखा कि अभी होने वाला है वो देखने वाले हो?
वो देखने वाला है।
देखने वाले. क्यों देखने वाले हो?
क्योंकि इंडिया पाकिस्तान का मैच होगा ना तो मज़ा आता है उसमें।
तो पाकिस्तान का गुस्सा आता है बहुत.
<laughs> ऐसा क्यों?
अभी आता है.
अच्छा, तो मतलब जो अपनी इंडिया टीम अभी खेलने वाली है पाकिस्तान के साथ, वो सही कर रहे हैं?
हाँ.
बिल्कुल सही कर रहे हैं. तो आपको क्या लगता है, कौन जीतेगा?
इंडिया जीतेगी.
इंडिया जीतेगी. आप सपोर्ट कर रहे हो?
हम्म.
अभी एक सवाल ऐसा कि बॉर्डर पे उनके साथ वॉर चालू है, है ना? तो इसके उसका भी एक प्रेशर रहता है, तो उस हिसाब से उन्होंने पाकिस्तान के साथ खेलना चाहिए कि नहीं खेलना चाहिए?
खेलना चाहिए.
बिल्कुल खेलना चाहिए हराने के लिए.
वहाँ से भी आ रहे, यहाँ से भी आ रहे.
अरे वाह, क्या बात है. और पाकिस्तान पहले नहीं खेलने वाली थी, तो अभी भारत जो पाकिस्तान के साथ खेल रहा है वो सही कर रहा है कि नहीं खेलना चाहिए था, क्या लगता है?
अभी स्पोर्ट्स को अलग रखेंगे भाई, तो मुझे लगता है खेलना चाहिए.
खेलना चाहिए.
हाँ.
और भारत वर्सेस पाकिस्तान का एक इमोशन जुड़ा हुआ है ना इंडियंस के साथ कि उनको हाँ?
वो तो है. अभी वो डिपेंड करता है ना.
कैसा?
वो गवर्नमेंट पे डिपेंड करता है.
आता आपला भारत वर्सेस पाकिस्तान सामना आहे रविवारी.
हो.
पहिले सुरुवातीला पाकिस्तान खेळणार नव्हता, आता एकदम तो तयार झालाय. काय वाटतं याच्याबद्दल तुम्हाला?
हो. तयार त्यांना तर व्हायचंच होतं. ते फक्त स्टार्टिंगला जे होते ते थोडेफार ते नाटक तर करतच असतात, कारण त्यांना खेळावं तर लागणारच आहे.
हां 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 खेळावं लागणार, बरोबर. दुसरा मुद्दा असा की आता बॉर्डरवर वॉर चालू असताना एक सीमारेषेवर आपण म्हणतो तणाव आहे, अशा ह्याच्यात भारताने त्यांच्यासोबत हात मिळवणूक करून खेळणं कितपत योग्य वाटतं तुम्हाला?
जसं भारताने गेल्या सिरीजमध्ये पण त्यांच्यावर हात मिळवला नव्हता, तर ते मेंटेन केलंच पाहिजे, कारण ते खरंच डिझर्विंग नाही आहे.
हां हां डिझर्व नाही करत. पण मग आता सामना खेळतात त्यांच्यासोबत ते?
सामना खेळतोय आपण, कारण आपल्याला तर ते खेळावंच लागणार, कारण ICCचा टुर्नामेंट आहे, तर ते समोर येणारच. आपण त्यांच्यावर काय मतलब बोलतो ना, बायलॅटरल सिरीज तर नाही खेळत आहे, तर ICC टुर्नामेंटला तर ते कधी ना कधी येणारच आहे, तर खेळावंच
हां हां बरोबर. हां हां. आणि काय वाटतं, कसा समाचार घेतील भारत त्यांचा?
लागणार. चांगल्यापैकी घेतील, जसं आपलं रेकॉर्ड राहिले तसंच होणार आहे. <laughs>
हा, 15 तारखेला भारत वर्सेस पाकिस्तानचा सामना आहे, तर काय वाटतं तुम्हाला, कोण जिंकणार?
इंडियाच जिंकणार आणि कोण जिंकणार?
पण आता बॉर्डरवर एवढं प्रेशर असताना, एवढं वॉर असताना भारताने त्यांच्यासोबत खेळणं योग्य आहे?
ते म्हणजे वॉर एका साईडला आणि हा गेम एका साईडला येतो ना, कारण की वॉर तो वेगळा पडतो पॉलिटिक्समध्ये.
हां हां बरोबर,
म्हणजे आणि हा क्रिकेटचा तो एक गेम आहे, तर पार्टमध्ये तर आपल्याला खेळायच लागणार ना शेवटी, खेळून हरवायचं.
खेळायला लागणार. अभी 15 तारीख को इंडिया वर्सेस पाकिस्तान का मैच है. पहले पाकिस्तान मुकर गया था कि नहीं खेलना है, अभी तैयार है खेलने को. क्या लगता है आपको इस बारे में?
नहीं नहीं, इंडिया और पाकिस्तान का मैच होना ज़रूरी है. देखो, वो खेलना नहीं खेलना वो ठीक है. अभी वो अगर वो लोग राजी है, अगर खेलने के लिए पाकिस्तान भी राजी है तो ज़रूर मैच होना चाहिए. खेल क्रिकेट क्रिकेट है, खेल में ये सब बीच में नहीं आना चाहिए. खेल खेल होना चाहिए, पॉलिटिक्स बीच में नहीं आना चाहिए, खेलना चाहिए.
पॉलिटिक्स उधर नहीं आने. हाँ,
और हार जीत तो सवाल ही नहीं, आपको सबको पता है कौन हारेगा कौन जीतेगा. 100%, 110% इंडिया ही जीतेगा, पर मैच तो होना चाहिए, मेरे हिसाब से मैच होना चाहिए.
ओके, चलिए.
भारत पाकिस्तान का मैच मैं हर बार देखा हूँ, मतलब ODI देखा है, चैम्पियंस ट्रॉफी देखा है. मैं कोई सा भी मैच मिस नहीं करता इंडिया पाकिस्तान का.
हाँ,
बहुत अच्छा लगता है और पाकिस्तान एक बार चैम्पियंस बन चुकी है, बट इंडिया bar bar champions बनी है.
तो अभी जो संडे को मैच होने वाला है देखने वाले हो?
हाँ ज़रूर, और हर मैच संडे को ही होते हैं पाकिस्तान के.
क्या हाँ बराबर है. तो क्या लगता है कौन जीतेगा?
इंडिया जीतेगी ऑब्वियसली.
<laughs> ऑब्वियसली इंडिया जीतेगी.
तर पाकिस्तान आधी तयार नव्हता, आता तयार झालाय.
बरोबर आहे.
काय वाटतंय तुम्हाला, काय कसं मॅच होणार आहे किंवा भारताने खेळायला हवं होतं नको होतं?
ॲज अ स्पोर्ट्समन स्पिरिट बघितलं तर खेळायला पाहिजे.
बरोबर. हां
राहिला तो आपला आपसापसातले वाद, ते एक पॉलिटिकल आहे, त्यामध्ये आणि खेळामध्ये मिक्स होऊ नये, गल्लत करू नये.
हां हां बरोबर. पण
आणि आपण अव्वल आहोत हे दाखवून देण्यात यावं, अव्वल आहोत हे दाखवून देण्यात यावं.
हां, क्या बात आहे. पण अजून एक असा मुद्दा येतो की आता सीमारेषेवर तणाव आहे, आपले जे जवान आहेत ते शहीद झाले, अशा परिस्थितीमध्ये खेळायला नको तर असंही काही लोक म्हणतात, त्यावर तुम्हाला काय वाटतं?
बरोबर आहे. आपला बदला आपण जिंकून दाखवून पूर्ण पूर्ण करायचा.
कुठलं मग फील्ड कुठली असो?
येस, तुम्ही जर बॅटल फील्डवर आपल्याला आता इंटरनॅशनल बॅरियर्स आहेत बऱ्याच गोष्टींच्या, तर क्रिकेटमध्ये हरवा आणि त्यांना बाद करून टाका ना.
हां
आपण विकेट तिकडे पाडा त्यांचे.
क्रिकेट हा माझ्या आवडीचा विषय नाही.
हां,
हा विषय मुळातच वेळखाऊ आहे.
वेळ खवायचा.
ओके, हां, वेळखाऊ आहे.
हां
सगळ्यांच्या कामाचा जो टाईम आहे हा बरबाद करणारा खेळ आहे. त्यापेक्षा मस्त फुटबॉल बिटबॉल खेळावं, हेल्थसाठी सगळ्यात चांगला आहे.
हां हां हां, अच्छा.
राहिला प्रश्न
बॅटिंग बॉलिंग द्यायचं नाही,
हां
भारत पाकिस्तानच्या मॅचचा,
व्हॉलीबॉलसाठी तिकडे ठेवायचे त्यांना.
हां
तर लोक इमोशनल बघतात, ठीक आहे, त्याच्यातून मजा घेतात, एन्जॉय करतात.
हां हां हां,
आणि त्या सीमारेषेशी आणि याच्याशी खेळाशी याचा काही खरं तर संबंध तो ओढून ताणून ते तसं मीडिया तसं म्हणजे क्रिएट केलेलं जातं. हे सगळं बोगस आहे. असं व्हायला नाही पाहिजे. खेळाला खेळ भावनेने बघितलं पाहिजे आणि एन्जॉय केला पाहिजे.
करेक्ट.
ॲक्च्युली पाकिस्तान हा कधीतरी भारताचाच पार्ट होता, हे विसरता कामा नये.
हां, तरी आता एक <laughs> तरी एक शेवटचा प्रश्न फक्त, संडेला मॅच बघणार आहात की नाही?
ते विसरलेत ना. नक्कीच आम्ही बघणार,
ना हायलाईट बघणार.
हायलाइट बघणार. चालेल.
आम्ही बघणार.
तुम्हाला काय भारत पाकिस्तानच्या मॅचेस बद्दल आतापर्यंत वाटत आलंय किंवा अजून पुढच्याबद्दल जे वाटतं ते बोला.
हे बघा, क्रिकेट हा खेळ भावनेचा आहे, तरी पण जे आपले बॉर्डरवर डिस्प्यूट असतात त्या अनुषंगाने मला वाटतं की आपण त्यांच्या विरुद्ध न खेळता, असं काही लोक खेळू नये खेळू नये म्हणतात, पण मला वाटतं की खरं मैदानात खेळावं आणि जिंकावं, आणि जिंकणं हेच नाही का खरं आपल्या शहीद जवानांसाठी ट्रिब्यूट आहे, असं मला एकंदरीत वाटतं.
हां हां हां, वेगळं इमोशन असतं त्या मॅचला घेऊन आणि सुरुवातीला पाकिस्तान खेळणार नव्हता पण तो आता तयार झाला आहे.
ओके, हां.
याच्या व्यतिरिक्त काही लोकांचं हे म्हणणं आहे, म्हणजे आता तर म्हणतायच की भारतच जिंकणार आहे आणि पाकिस्तानला हरताना बघायला आम्हाला मजा येते. दुसरी गोष्ट की सीमारेषेवर आता तणाव आहे, आपले जवान शहीद होत असताना भारताने खेळायला नको. तर ह्या सगळ्या विषयावर तुम्हाला काय वाटतं नेमकं? तुम्ही कसं सपोर्ट करता? कोण जिंकेल असं वाटतंय? खेळायला हवं नको?
खेळायला हवं नको असं नाही, कारण खेळ खेळ आहे आणि ते दोन्ही देशांचे संबंध चांगले होण्यासाठी पण काही आहे.
हां
आणि कोण जिंकणार, कोण जिंकणार हरणार हे त्यावेळेला जी काही परिस्थिती असेल त्याच्यावरती अवलंबून आहे.
हां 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 हां, बरोबर.
पण ऑफकोर्स जे ते सगळ्यांना वाटतं की आपली टीम जिंकावी आणि त्याप्रमाणे असं आम्हालाही वाटतं की आपली टीमच जिंकावी आणि आपली टीम जिंकेल असाच विश्वास आहे.
हां, अच्छा. मग संडेचा प्लॅन झालाय पूर्ण मॅच बघायची?
बस एवढंच म्हणणं आहे. मॅच तर बघणारच.
जसं खेळायला आलं तसं मॅच पण बघणार.
मॅचही बघणार.
कैसे लग रहा है? नेपाल अच्छे से खेल रहा है, बहुत बढ़िया कर रहा है, क्या लग रहा है आपको?
नेपाल बहुत बढ़िया खेला था इंग्लैंड से, लेकिन आज इटली के साथ था।
हाँ हाँ हाँ,
आज गेम जैसे हम सोच रहे थे वैसा गेम ही नहीं हुआ।
अच्छा, अभी भारत वर्सेस पाकिस्तान का मैच होने वाला है, उसके बारे में क्या बोलोगे?
भारत और पाकिस्तान में गेम बहुत इंटरेस्टिंग होगा।
हाँ,
दो देश वैसे भी पड़ोसी मुल्क हैं।
हाँ हाँ,
अब दोनों टीम को बेस्ट ऑफ लक बोलना चाहते हैं नेपाल की तरफ से।
दोनों टीम को?
दोनों को बोलेंगे क्योंकि पाकिस्तान भी एक केवल देश है, लेकिन इंडिया को ज़्यादा बेस्ट ऑफ लक।
हाँ हाँ, ज्यादा बेस्ट। <laughs> और क्या लगता है कौन जीतेगा?
<laughs> इंडिया जीतेगा।
इंडिया जीतेगा।
वर्ल्ड का वो इंडियन पहले भी चैंपियन हो चुका है, इस बार भी लगभग 99% इंडिया ही लेके जाएगा।
हाँ हाँ, खाली एक सवाल लास्ट, अभी नेपाल बहुत अच्छा खेल रहा है, इटली ने भी पहली बार एंट्री की है खेलने में, तो और पाकिस्तान नहीं खेलने वाला था लेकिन अभी वो रेडी हो गया खेलने के लिए, तो आपको क्या लगता है पाकिस्तान ने हाँ बोलना चाहिए था कि नहीं बोलना चाहिए था?
हाँ, नहीं नहीं, क्रिकेट के लिए तो पाकिस्तान को हाँ बोलना चाहिए ना, क्योंकि वहाँ भी खिलाड़ी लोग हैं, उनको भी वर्ल्ड कप में हम भी पर्दे पे देखेंगे, स्टेडियम में देखेंगे।
हाँ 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 हाँ, अच्छा, यस, चलो, thank you.
अच्छा किया खेल के। Thank you, thank you.
You all from Nepal? मैदानावर खेळणाऱ्या खेळाडूंचं जे स्पोर्ट्समनशिप असतं तेच इथे प्रत्येक मुंबईकरांमध्ये दिसून येतंय. ऑलमोस्ट सगळ्यांचं हेच म्हणणं पडलंय की खेळ खेळाच्या ठिकाणी, युद्ध युद्धाच्या ठिकाणी आणि राजकारण राजकारणाच्या ठिकाणी. भारत वर्सेस पाकिस्तान हा जो सामना रविवारी होणार आहे त्यामध्ये तो सामना कसा रंगेल आणि भारत पाकिस्तानचा समाचार कसा घेईल हे तर वेळच सांगून देईल.
क्या बात? हम्म?